Hi guys, good morning. आज दिवस सातवा आहे, तर बघूया आपण. आता आम्ही संगमनेरवरून निघालेलो आहोत.
पालखीचा बसलाय साई यो माझा, पालखी चालली खांद्यावर.
आता तर बघतो तर सकाळचे साडेसहा वाजलेत. बघा तरी पण कवरा कालोखा जाम चालता फास्ट फास्ट. बघूया आता आपण पुढे चालत चालतच. भाईनी बी एम डब्ल्यूचा स्पीड लावलेला आहे. दोनशे चाळीसच्या स्पीडने आपण चालत आहेत आता.
आम्हाला पाणी घेऊन आलेले आहेत, बघू शकता. ओम साईराम.
सध्या बघायला वेळ नाही.
बेकार वाटते ना एरिया.
आमच्या भाईला बघायला पण वेळ नव्हता, तो सरळ पुढे गेलाय. आता सकाळी साडेसात वाजलेले आहेत, तर आपण आता चालतोय. जाम फास्ट फास्ट चालतोय, तरी पण काय आता रस्ता संपतच नाही.
कुठल्या हायवेला? एअरपोर्ट. चलो
तर आता आम्ही एअरपोर्ट लाईनला आलेलो आहोत, शिर्डी विमानतळाजवळ. बघूया आपण आता, ते पण तुम्हाला दाखवतो मी.
बघूया आता एअरपोर्ट, Airport line.
आम्ही शॉर्टकट आलेलो आहोत, तर बघू शकता एअरपोर्ट लाईन एंट्री झालेली आहे आमची. तुम्हाला दाखवतो पुढे.
चला आता पुढे.
हे बघा साई मंडळी चालताना, आणि आमची सायराम खूप बुस्टर लावलेलं आहे यांनी. सकाळपासून काय थांबतच नाही, एक पण स्टॉप नाही, नॉनस्टॉप.
कारण पाहू शकता एअरपोर्टला एक सुद्धा विमान नाही, फक्त आम्ही चालून पायी पायी.
हे बघा विमान नाही, पण आम्हाला विमान उतरताना म्हणजे लँडिंग होताना आम्हाला दिसलेलं आहे. तर आता शिर्डी पण पंधरा किलोमीटर आहे आणि काकडी आहे थोडीफार जवळ आहे, चार पाच किलोमीटर.
कोऱ्हालेला जायचं आहे. हे बघा किती सुंदर गाव, एकदम स्वच्छ आहे. बघू आता काकडी पण खूप लांब आहे. कोऱ्हालेला मला तरी पण चार पाच किलोमीटर आहे. तरी पण सकाळी सव्वा नऊच वाजलेले आहेत. आम्ही नॉनस्टॉप आलेलो आहोत तरी पण. बघू शकता तुम्ही शिर्डी शिर्डी विमानतळ. हे बघा रोड काही संपतच नाही, चालू तेवढं कमीच. इथं हनुमंताचं मंदिर दिसलेलं आहे. बजरंगबली की जय. चलो आगे जाते. आता तीन किलोमीटर राहिलेलं आहे कोऱ्हाले, तरी पण आम्ही थांबलेलो नाहीच आहोत. तर आता पुढच्या म्हणजे कोरालेच्या तिथेच जवळपास आम्हाला दोन तीन डुक्कर दिसले, व्हाईट, दोन ब्लॅकमध्ये. तर बघता होता का डुक्कर पिन का घातान का सांगू. आता आम्ही आलेलो आहोत शिर्डी राहता, जवळपास आलेलो आहोत कोरालेच्या.
साईराम माऊली. तर आम्ही आता लवकरात लवकर खूप मेहनत करून आणि फुल फास्ट चालून पोहोचलो आहोत वस्तीच्या ठिकाणी. अजून कोणीही आमच्या पुढे गेलेला नाही.
कुठे आलो?
कोल्हारे.
कोऱ्हाले.
तर अशा तऱ्हेने चला चालूया.
वाजले किती? किती वाजले?
साईराम वाजले किती बघून घ्या पटकन.
वाजले आपले आता वाजले
पैसे
नऊ पंचावन्न. नऊ पंचावन्न म्हणजे आम्हाला दहा वाजता आपण परफेक्ट कोरालेमध्ये पोहोचलो.
नऊ पंचावन्न एंट्री झाले.
तर बघूया, तुम्हाला पुढे दाखवतो.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत कोरालेच्या मंदिरात.
पी ग्लासान घे.
आम्ही आता कोरालेच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. आता आम्ही खूप भूक लागली, आता आम्ही जेवण घेतो.
अरे विठ्ठल मग जय मान.
तर गाईज आम्ही आता जेवण घेतो आणि आराम करतो थोडा. बघूया आता भजन.
साईराम. आता आरती वगैरे झाली, तर बघूया बाहेर.
नाव मिस्टेक झालं आहे, तरी पण त्या टायमिंगला.
साईराम मंडळी, आता जेवणाची वेळ झालेली आहे.
साईराम चला.
तर साईराम मंडळी, आता जेवण वगैरे झालेलं आहे.
लय आगाऊ मुलगा यो. त्याला व्लॉग मध्ये मी शंभर टक्के आज घेणार. प्रत्येक व्लॉग मध्ये आज आज दिसणार. कुठं आहे दिलेला कंची सर जास्मीनचा बोल.
तर साईराम मंडळी, सर्व झोपलेले आहेत. रात्री साडेबारा वाजले आणि डेकोरेशन चालू आहे. डेकोरेशनसाठी माणसं आलेली आहेत. तर आपण उद्या बघूया. चला, गुड नाईट.